आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, सावित्रीबाई फुलेंचा, सावित्रीबाई फुलेंचा, महात्मा फुलेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, क्रांतीज्योती सावित्रीमाई फुलेंचा, राष्ट्रपिता महात्मा फुलेंचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
चांगली गोष्ट आहे, कारण कुठलाही नेतृत्व सक्षम पाहिजे, अभ्यासू पाहिजे. नाहीतर मग आता आपण बघतो ना, बिहारसारख्या राज्यामध्ये सातवी पासवाले मुख्यमंत्री झाले आणि त्या मतदानाच्या आधारे ते सीएम झाले, कोणी पंतप्रधान झाले. आताचे मोदी म्हणत नाही का, चहा चहा बेचनेवाला प्रधानमंत्री बन गया. पण कधी कधी त्यांना चक्कर येतो. आता त्याचं कारण त्यांचं त्यांनाच माहिती असेल. आता पाठीमागं संसदमध्ये अधिवेशन चालू असताना आपल्या देशाचे गृहमंत्री स्वतः तडीपार आहेत.
तो त्यांचा प्रश्न आहे. आज आपण सेक्युलर रिपब्लिकन फेडरेशन of India या सामाजिक संघटनेचा चौथा वर्धापन दिन या ठिकाणी साजरा करत आहोत. या प्रसंगी या कार्यक्रमाचे अध्यक्ष निवृत्त सेवानिवृत्त प्राध्यापक दानराव पाखरे सर, माझे मित्र प्रमोदजी थोरात, ज्यांनी सर्व महिला मंडळ ज्यांनी या ठिकाणी सर्वांनी या ठिकाणी कार्यक्रमाला त्यांनी पोहोचवलं, माझे मित्र प्राध्यापक अनिलजी गवळे, संघटनेचे राष्ट्रीय सचिव, त्याचप्रमाणे ॲडव्होकेट लक्ष्मीकांतजी केदारे, आमचे लोकजनशक्ती पार्टीचे जिल्हाध्यक्ष विलासजी सुद्दान साहेब, माझे सर्व पदाधिकारी, सर्व माझ्या माता भगिनींनो, या ठिकाणी आता सुखदान साहेबांनी उल्लेख केला की त्या केंद्रामध्ये बसलेला जो स्वतः तडीपार व्यक्ती आहे, जो स्वतः या भारतीय संविधानाने आणि ज्या भारतीय आयपीसी जो भारतीचा जो कायदा आहे त्या आयपीसी कोड प्रमाणे त्याला संविधानाच्या त्या कायद्यानुसार त्याला तडीपार म्हणून घोषित केलं, ज्याने अल्पसंख्याक समुदायावर ज्याने अन्याय केला, ज्यांनी मुस्लिमांच्या घरात आले त्यांच्या बहुबेटीवरती अन्याय केला, असा माणूस महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना म्हणतो आंबेडकर आंबेडकर करून काय तुम्हाला स्वर्ग प्राप्त होणार आहे का? तर तुला स्वर्ग काय तुला पाहिजे, तू तुझा स्वर्गात जा, पण आमचा बाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे, आम्ही बाबासाहेबांचं नाव घेणार आणि घेत राहू. आणि तुला सुद्धा बाबासाहेबांचं नाव घ्यावं लागेल का, कारण तुझ्या खुर्चीवर बसला, त्या खुर्चीवर बसण्याचा तुला अधिकार दिला तो भारतीय संविधानाने, त्या संविधानाचा जनक निर्माता हे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. त्याचप्रमाणे या महाराष्ट्रामध्ये या महायुतीचं जे सरकार आलेलं आहे, या महायुतीच्या सरकारामध्ये नुकतीच घडलेली परभणीची जी घटना आहे, त्या परभणीच्या घटनेमध्ये सोमनाथ सूर्यवंशी जो भीमसैनिक शहीद झालेला आहे, तर तो शहीद होणारा मुलगा हा काय कुठला क्रिमिनल नव्हता, हा काय कुठला चोर नव्हता, दरोडेखोर नव्हता, तर हा सोमनाथ सूर्यवंशी हा वकिली करणारा आणि कायद्याचं शिक्षण घेणारा विद्यार्थी होता. आणि त्याने जेव्हा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या प्रतिकृतीची परभणीमध्ये जेव्हा विटंबना झाली तेव्हा ते आंदोलन झालं. आम्ही त्याचे व्हिडिओ पाहिले, आम्ही त्याचे फोटो पाहिले. त्या आंदोलनामध्ये हा सोमनाथ सूर्यवंशी हा वही पुस्तक घेऊन सर्वांना मार्गदर्शन करून संविधानिक पद्धतीने, कायद्याच्या पद्धतीने ते आंदोलन करत होता. तरी सुद्धा जेव्हा तुमच्या माझ्या बंधू भगिनींना जेव्हा कायद्याचे जे रक्षक आपण म्हणतो ते भक्षक त्यांच्यावरती लाठ्या चालवत होते, त्यांच्यावरती अन्याय करत होते, त्याचे व्हिडिओ तो बनवत असताना त्याला रागापोटी द्वेषापोटी त्याला उचलून नेलं आणि उचलून नेऊन त्याला पोलिसांनी PCR मध्ये त्याला इतकी मारहाण केली की त्या मारहाणीमुळे त्याचा नंतर न्यायालयीन कोठडीत जाऊन त्याचा मृत्यू झाला. त्या सोमनाथ सूर्यवंशी, शहीद सोमनाथ सूर्यवंशीचा जो मृत्यू झाला तो मृत्यूची जी कारवाई केली ती या देशाचा, या राज्याचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. आणि त्यांनी त्याच दिवशी टीव्हीवर येऊन सांगितलं की ही कारवाई माझ्या आदेशाने झाली आणि मी पोलिसांना सांगितलं जे जे त्याच्यामध्ये तुम्हाला कॅमेरा दिसतील, फोटोमध्ये दिसतील, त्यांच्यावर कारवाई करा, कारवाई निश्चित करा, ज्यांनी कायदा हातात घेतला त्यांच्यावर कारवाई निश्चित करा, परंतु तुम्हाला एक लिमिट आहे, तुम्हालाही कायद्याचे नियम आहेत, त्या नियमात करा. तुम्हाला माझ्या बांधवाचा जीव घेण्याचा अधिकार कुणीच दिलेला नाही आणि जर तुम्ही तसं करत असाल तर मी या ठिकाणाहून, या मंचावरून या राज्याच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सांगू इच्छितो की तुम्ही फक्त पोलिसांना निलंबित करून काही होत नाही, तर जे जे पोलीस त्यांना मारहाण करून त्यांचा खून करणारे पोलीस आहेत, जे अधिकारी आहेत, त्यांना आदेश देणारे, यांच्यावरती तुम्ही सदोष मनुष्यवधाचे गुन्हे दाखल केले पाहिजे. अन्यथा 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनी या मराठवाड्याच्या क्षेत्रातून सेक्युलर रिपब्लिकन फेडरेशन या मराठवाड्याच्या आंबेडकरी विचाराचे सर्व लोक सोबत घेऊन या विभागीय आयुक्त कार्यालय जे मराठवाड्याचं केंद्र आहे, या विभागीय आयुक्त कार्यालयावरती या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रतिकात्मक प्रेत यात्रा इथून हा दीपक खिल्लारे आणि त्यांचे सहकारी काढणार आहे. हा संदेश या मीडियाच्या माध्यमातून या देवेंद्र फडणवीस पर्यंत माझ्या बांधवांनी पोहोचवा.
तीव्र अशी निषेध व्यक्त करून आपण संघटनेच्या वतीने पुढील दिशा ठरवू. तर त्याचप्रमाणे संघटनेचे राष्ट्रीय सरचिटणीस प्राध्यापक आनंदजी गवळे सर यांना अशी विनंती करतो की त्यांनी सुद्धा आपलं मनोगत व्यक्त करायचे.
महिलांवरील अत्याचार असेल, परंतु हे जे अत्याचार आहे हे गेल्या 10 वर्षापासून सातत्यानं वाढत चाललेले आहे. आम्हाला प्रश्न पडतोय की जो व्यक्ती मला संरक्षण मिळालं पाहिजे, माझ्या कुटुंबाला संरक्षण मिळालं पाहिजे, आमचा राहणीमानाचा दर्जा उंचवला पाहिजे, आम्ही या देशाचे नागरिक होऊन आम्हाला मोकळा श्वास घेता आला पाहिजे, आमच्या महिला भगिनींना रात्री बेरात्री रस्त्यावर मोकळ्यापणाने वावरता यावं, म्हणून आम्ही इलेक्शनच्या माध्यमातून, लोकशाहीने दिलेल्या मतदानाच्या माध्यमातून ज्या सरकारवर भरोसा करतो ते सरकार आम्हाला पुढे संरक्षण देत नाही. मग आम्हाला प्रश्न पडतो, जो सरकार आम्हाला संरक्षण देत नाही त्या सरकारवर आमचा आणि आमच्या लोकांचा विश्वास ठेवावा की नाही ठेवावा असा प्रश्न आम्हाला या ठिकाणी निर्माण होतो. मग सरकार आम्हाला सांगतं की सबंध महाराष्ट्रातील प्रत्येक नागरिक आमचा आहे, आम्ही मुख्यमंत्री म्हणून या नागरिकांचे पालक आहोत. त्या सरणीचा, त्या पक्षाचा आमदार असेल, त्यांच्या मित्र पक्षांचा खासदार असेल, तो जिल्ह्याचा एक प्रमुख लोकशाही संविधानवादी एक प्रमुख असतो. मग जर त्याच्या काळामध्ये, त्याच्या कार्यक्षेत्रामध्ये जर आमची माय माऊली, आमचे सुशिक्षित तरुण जर सुरक्षित नसेल तर आम्हाला या ठिकाणी कुठेतरी प्रश्न निर्माण होतो. आणि या सरकारच्या विरोधात, या कर्मटवादी विचारांच्या विरोधात, या बहुजन अल्पसंख्याक मराठा ओबीसी मुस्लिम समाजावर अन्याय करणाऱ्या या प्रशासनाच्या विरोधात आम्हाला कुठेतरी भूमिका घ्यावी लागेल. म्हणून आज आम्ही या चौथ्या संघटनेच्या वर्धापनाच्या निमित्तानं गेल्या मागच्या काही काळामध्ये अर्थातच देवेंद्र फडणवीस 2014 पासून तर 2025 पर्यंत सातत्यानं गृहमंत्री असून पोलीस खातं स्वतःच्या ताब्यात ठेवलेलं आहे. मग त्या पोलीस खातं ताब्यात ठेवून काय त्या आमच्यावर अत्याचार करतायत का, हा प्रश्न आम्हाला पडतोय. म्हणून या संबंध संघटनेच्या माध्यमातून मी आमच्या आणि या पत्रकाराच्या माध्यमातून संघटनेच्या वतीने त्यांना प्रश्न विचारतो की तुम्ही आम्हाला संरक्षण देणार आहात का? का तुमच्या या राज्यामध्ये, तुमच्या या कालखंडामध्ये सातत्याने आमचा काय मनोज सूर्यवंशी होणार आहेत का? सातत्याने आमचा काय संतोष देशमुख होणार आहेत का? सातत्याने आमचा भीमराव गायकवाड होणार आहेत का? असे प्रश्न आम्हाला या ठिकाणी त्यांना विचारावे लागतात. सूर्यवंशी याला जर न्याय मिळाला नाही तर आज या संघटनेच्या माध्यमातून अध्यक्षांनी या ठिकाणी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे की ज्या दिवशी आम्ही या संविधानाची अंमलबजावणी केली त्या दिवशी 26 जानेवारीला या मुख्यमंत्र्याच्या प्रतिकात्मक जे काही पुतळा आहे त्या पुतळ्याचा प्रतियात्रा आम्ही या विभागीय आयुक्तालयावर काढल्याशिवाय राहणार.
आज दिनांक 3 जानेवारी 2025 क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांची आज जयंती आणि हा संपूर्ण महाराष्ट्रच नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीचा कार्यक्रम संपन्न होतो. आज आम्हीही सेक्युलर रिपब्लिकन फेडरेशन of India या सामाजिक संघटनेच्या माध्यमातून औरंगपुरा या भागातील क्रांतीसूर्य ज्योतिराव फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना अभिवादन करून आमच्या आजच्या कार्यक्रमाची सुरुवात केली. आज संघटनेचा चौथा वर्धापन दिन आम्ही साजरा केला. या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो की आताच काल परवा घडलेल्या परभणी येथील जे सोमनाथ सूर्यवंशी भीमसैनिक जो शहीद झालेला आहे, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना झाल्याच्या नंतरचं जे आंदोलन झालं, त्या आंदोलनामध्ये पोलीस कारवाईमध्ये त्यांना सोमनाथ सूर्यवंशीला उचलून नेलं. उचलून नेताना धडधाकट आमचा नेलेला माणूस, त्याच्यावरती पोलिसांनी त्या पोलीस कारवाईमध्ये इतका लाठीचार्ज केला आणि इतकं मारलेलं आहे, त्याची पूर्ण पाठ ही पूर्ण लालनिळी झालेली होती. ते सर्व मीडियामध्ये फोटो सगळे व्हायरल झालेले आहेत. त्याच्यानंतर त्यांचा जो PM report आलेला आहे, त्या PM रिपोर्टमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की मल्टिपल इंजुरीजमुळे त्यांचा मृत्यू झालेला आहे आणि ही सगळी मारहाण ही पोलीस कारवाईमध्ये झालेली आहे. मग पोलीस जे आहेत, महाराष्ट्र पोलीस, परभणीचे जे पोलीस आहेत, ते काय त्या खाकी वर्दीच्या आतमध्ये जो जातीय द्वेष ठेवून माझ्या आंबेडकरी भीमसैनिकावर जो त्यांनी जो काही मारहाण केली, अन्याय केलेला आहे, त्याचा खून केलेला आहे, याच्याबद्दल मी ही जी कारवाई करण्याचे आदेश दिलेले, हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मीडियामध्ये येऊन सांगितलं की हे कारवाई करण्याचा आदेश मी दिलेला आहे. तर मग तुम्ही जर कारवाई करण्याचा आदेश दिलेला आहे तर तुम्ही या तुमच्या दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करा, फक्त यांना निलंबित करून भागणार नाही. तर मी या ठिकाणी सेक्युलर रिपब्लिकन फेडरेशनच्या माध्यमातून सांगू इच्छितो की येत्या 26 फेब्रुवारी, 26 जानेवारी म्हणजे प्रजासत्ताक दिन, या प्रजासत्ताक दिनाच्या अगोदर तुम्ही लोकशाहीची चांगली अंमलबजावणी करा आणि हे जे तुमचे दोषी पोलीस कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत, यांच्यावरती सदोष मनुष्यवधाचे गुन्हे दाखल करा. जर तुम्ही तसं केलं नाही तर येत्या 26 जानेवारीला विभागीय आयुक्त कार्यालय छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद या ठिकाणी सेक्युलर रिपब्लिकन फेडरेशनचा अध्यक्ष डॉक्टर दीपक खिल्लारे आणि त्याचे सहकारी हे या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रतिकात्मक प्रेत यात्रा या ठिकाणी मराठवाड्याच्या भूमीतून आम्ही काढणार आहोत. आणि तेव्हाही आम्हाला न्याय मिळाला नाही तर त्याची पुढची आमची दिशा आणि पुढचं आमचं धोरण हे मुंबईला मंत्रालयावर आणि आझाद मैदानावर राहील, याची सगळ्यांनी दखल घ्यावी.